नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी मराठी पुस्तकातील आम्ही बातमी वाचतो स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, उत्तरे लिहा. अ बातमी कशाविषयीची आहे? उत्तर, बातमी मुसळधार पावसाविषयीची आहे. आ बातमीचे शीर्षक काय आहे? मुसळधार पावसाने वरोरा जलमय हे बातमीचे शीर्षक आहे. ई शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. उत्तर, वरोरा शहरात भरपूर पाऊस झाला हे या शीर्षकावरून कळले. अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक वरोऱ्यामध्ये तुफान पाऊस. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ई वरोऱ्यामध्ये कोणकोणत्या भागात पाणी साचले? उत्तर आहे बस स्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या भागामध्ये पाणी साचले. उ वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे ते बातमीत कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर, वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे हे वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारच्या भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडा राहिल्याचे समजते या वाक्यावरून समजते. उ ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे ते कसे ठरवले? उत्तर, ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते या वाक्यावरून ही बातमी ऑगस्ट महिन्याची आहे हे समजते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या the learning lab या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ए वरील बातमीतील जोडाक्षरे असणारे शब्द शोधा व लिहा. त्यातील जोडाक्षरे अधोरेखित करा. विद्यार्थी मित्रांनो, येथे वरील दिलेल्या बातमीतील तुम्हाला जोडाक्षरे शोधून लिहायला सांगितलेले आहे, तसेच त्या जोडाक्षरांना अधोरेखित करायला सांगितलेले आहे. उत्तर, आमच्या, झालेल्या, संपूर्ण, चारच्या, वाजेपर्यंत, बस स्थानकाचा, रस्ता, सर्व, चंद्रपूर, छत्र्या इत्यादी जोड अक्षरे आहे. अशाच रीतीने आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.